तेरी बातों में ऐसा उलझा दिया, बेटे ही बेटे मैंने मैंने दिल खो दिया.
ओ तेरी बातों में उलझा जिया. नाश्ता नाही करायचं का आज? भूक नाही लागली का?
कराय करायचं ना मम्मी.
करायचंय ना? मग काय खाणार आज मग तू?
आज आज उपीट.
उपीट खायचंय आज? आज आपण ना गव्हाच्या रव्याचं उपीट बनवूया.
मम्मी, गव्हाचा रवाचा कसला उपीट?
गव्हाचा रवा म्हणजे आपण जे नेहमी उपीट बनवतो ना, त्याचा रवा असतो तो वेगळा असतो आणि गव्हाचा रवा थोडासा वेगळा असतो आणि तो सुद्धा खूप पौष्टिक असतो. त्याचं पण उपीट खूप छान लागतं.
हा हा
हा, ते बनवते आज मी, तुला खूप आवडेल.
हा हा.
हम्म? हा. नमस्कार, ओजस्वी किचन मध्ये मी तेजश्री तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत करतो.
मी ओजस्वी सर्वांचा पासून खूप खूप आभार करतो.
तर आज आपण बनवणार आहोत गव्हाच्या रव्याचा उपमा. म्हणजे नेहमी आपण उपीट उपमा बनवताना आपला साधा रवा म्हणजे नेहमीचा रवा वापरतो, तर आज मी गव्हाचा रव्याचा उपमा बनवणार आहे.
उपमा.
तरी तुम्ही आधी कधी बनवलाय का नाही हे मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. तर आज जो आपण लापशीसाठी रवा वापरतो, जो गव्हाचा रवा असतो, त्यांना माहीत नसेल, जो लापशीसाठी आपण जो रवा वापरतो थोडासा मोठा असतो तो, आपण त्याचं उपीट खूप छान होतं. तुम्ही एकदा नक्की करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. आणि अर्थातच गव्हाचा रवा आहे म्हणजे पौष्टिकच आहे. तर चला थोडासा वेगळा काहीतरी पदार्थ आज आपण बनवूयात. तर इथे मी एक वाटी गव्हाचा रवा घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता की नेहमीच्या रव्यापेक्षा थोडासा मोठा असतो. तसेच इथे शेंगदाणे घेतलेले आहेत, दोन मीडियम साईजचे कांदे चिरून घेतलेत, थोडासा कढीपत्ता घ्यायचा आहे, तीन ते चार मिरच्या कट करून घ्यायच्या आहेत आणि थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घेतले. आता नेहमी आपण उपीट करताना जसा पहिल्यांदा रवा भाजून घेतो त्याच पद्धतीने हा सुद्धा रवा आपल्याला थोडासा मध्यम आचेवरती भाजून घ्यायचा आहे. याला भाजून घेऊयात. मोठ्या फ्लेमवरती भाजू नका, मध्यम आचेवर भाजा. रंग बदललेला आहे, याला काढून घेतलं. याच कढईमध्ये आपल्याला चार ते पाच चमचे तेल घालायचं आहे आणि याच्यामध्ये जे शेंगदाणे आहेत ते आधी आपण तळून घेणार आहोत. शेंगदाणे अशा आधी तळून घेतल्यामुळे ते उपीटमध्ये छान असे क्रंची लागतात. आता शेंगदाणे चांगले लालसर भाजले की काढून घ्यायचे आहेत. याला काढून घेतले. आता त्याच तेलामध्ये फोडणी घालायची आहे. अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे घातले. कट करून घेतलेली मिरची घालायची आहे. त्यानंतर यामध्ये आपण बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. कढीपत्ता घालूयात. आता याला मिक्स करून घ्यायचा आहे आणि कांदा आपल्याला चांगला तांबूस रंगावरती भाजून घ्यायचा आहे. तर हे सर्व आपण चांगलं भाजून घेऊयात. तुम्ही पाहू शकताय कांदा इथे चांगला तांबूस रंगावरती भाजलेला आहे. थोडीशी कोथिंबीर फोडणीमध्ये घालायची म्हणजे उपीटाला चव छान येते. आता इथे मी अर्धा चमचा हळद घातली. तर ऑप्शनल आहे हळद, तुम्हाला घालायची असेल तर घाला, नाही घातली तरी स्किप करू शकता.
आता याच्यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. तर पाण्याचं प्रमाण किती घालायचं बघा, नेहमीचं उपीट करतो तेव्हा पाणी आपल्याला एवढं जास्त घालावं लागत नाही, पण गव्हाचा रवा मोठा असल्यामुळे थोडंसं पाणी आपल्याला जास्त घालावं लागतं. इथे मी तीन ग्लास पाणी घातलं, चवीनुसार मीठ घातलं. झाकण ठेवून आपल्याला पाण्याला चांगली उकळी काढून घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकताय पाण्याला उकळी आलेली आहे. यामध्ये भाजलेला रवा घालायचा आहे आणि तसेच आपण जे तळून घेतलेले शेंगदाणे होते ते पण याच्यामध्ये घालूयात. याला मिक्स करून घेऊयात. मध्यम आचेवरती हे उपीट आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. जर तुम्हाला वाटलं की पाण्याचं प्रमाण शिजल्यानंतर आणखी पाण्याची गरज आहे, आवश्यकता आहे, तर याच्यामध्ये तुम्ही गरम पाणी घालू शकता. तर इथं मला आणखी थोडंसं पाणी पाण्याची गरज वाटत आहे, तर मी पाणी गरम करायला ठेवलं होतं, त्यातलंच एक ग्लास पाणी मी आता याच्यामध्ये घातलं. नंतर वरून पाणी ॲड करणार असाल तर पाणी गरमच घालायचं आहे, थंड पाणी घालायचं नाही, नाहीतर आपलं उपीट चांगलं शिजणार नाही. तर पाणी घालून नंतर याला मी आणखी शिजवून घेतलं मध्यम आचेवरती. तर इथे तुम्ही पाहू शकताय उपीट आपलं छान शिजलेलं आहे. तुम्ही बघू शकता मऊसूत उपीट हे चांगलं शिजतं. तर इथे आपलं गव्हाच्या रव्याचं उपीट तयार आहे. वरून थोडीशी कोथिंबीर घालूयात. खूप छान लागतं चवीला, एकदा नक्की ट्राय करून बघा. लहान मुलंसुद्धा खूप आवडीने खातात. खरंच सांगते मी, ओजस्वीला सुद्धा जेव्हा मी हे पहिल्यांदा उपीट दिलं, तिने खूप दिवसभर अख्ख्या हे उपीटच खाल्लं, तिला खूप आवडलं. त्यामुळे ती नेहमी हे उपीट बनवायला सांगते. आता याच्यावर थोडीशी कोथिंबीर घालून बारीक शेव अवेलेबल घरात असेल तर तुम्ही वरून घालू शकता, म्हणजे आणखीनच आपल्या उपीटची चव वाढ वाढेल. तर इथे मस्तपैकी गव्हाच्या ghavachya ravyacha upma आपलं तयार आहे. तसेच हेल्दी आहे. तुमच्या मुलांच्या स्कूलमध्ये डब्यात उपीट अलाउड असेल तर असं उपीट बनवून नक्की देऊ शकता, मुलं नक्की आवडीने खातील. तर नक्की ट्राय करून बघा. ओजस्वी, अरे झोपली तू? झोप आली?
अरे मम्मा, उपीट लय छान होतं, भरपूर खाल्लं.
भरपूर खाल्लं म्हणून झोप आली का?
हा.
अरे बापरे. तर इथे तुम्ही पाहिलंच असेल की गव्हाच्या रव्याचा उपमा मी कसा बनवला. तर जसं आपण आपलं साधं उपीट बनवतो त्याच पद्धतीने प्रोसेस आहे, तेवढाच वेळ लागतो उपमा बनवण्यासाठी आणि टेस्ट सुद्धा खूप मस्त लागते. कधीमध्ये हा उपमा सुद्धा तुम्ही बनवू शकता आणि तुम्ही एकदा नक्की ट्राय, जर तुम्ही हा असा उपमा कधी खाल्ला नसेल तर मी रिक्वेस्ट करेन की हा उपमा एकदा नक्की बनवून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. आजची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा,
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे अशाच नवनवीन रेसिपीचे व्हिडिओ तुम्हाला नेहमीच बघायला मिळतील. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपी सोबत, तोपर्यंत धन्यवाद.
धन्यवाद.